आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवत भाजपनं राज्यभरात नव्या जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्यात. पण ज्या मुंबईकडे सर्वाधिक लक्ष आहे तिथं मात्र अजूनही शहराध्यक्ष ठरलेला नाही. आता मुंबईच्या अध्यक्षपदासाठी कुणा-कुणाची नावं चर्चेत आहेत, ही निवड का रखडली आहे याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी मुंबई ताब्यात घेण्यासाठी कंबर कसली आहे. भाजप नेत्यांनी तर मुंबईचा पुढचा महापौर भाजपचाच असेल अशा अनेकदा घोषणा केल्यात, पण त्याच भाजपचा मुंबई शहर अध्यक्ष काही केल्या ठरत नाहीये. भाजपनं राज्यभरातील जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्या खऱ्या, पण मुंबईचा तिढा काही केल्या सुटलेला नाही. मुंबई भाजपचं अध्यक्षपद सध्या ashish shelar आंकडे आहे. शेलारांकडे मंत्रिपद असल्यानं नवा अध्यक्ष नेमावा लागेल. भाजपचे केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र भाजपमधील नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार pravin darekar, आमदार amit satam, atul bhatkhalkar आणि माजी आमदार sunil rane यांच्या नावावर चर्चा झाल्याची माहिती आहे. आमदार amit satam यांनी मुंबई महानगरपालिकेत अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलंय. नगरसेवक पदासाठीची निवडणूक कशी लढायची, रणनीती कशी आखायची याचा दांडगा अनुभव साटम यांच्या पाठीशी आहे. भाजपचाच पारंपरिक मतदार ज्या जुहू, मालाड, गोरेगाव, दहिसर यासारख्या पश्चिम उपनगरांमध्ये राहतो तिथं साटम यांचा चांगला जनसंपर्क आहे. शिवाय मूळ भाजपचं असणं ही साटम यांची आणखी एक जमेची बाजू. pravin darekar मूळचे भाजपचे नसले तरी मुंबई बँकेच्या माध्यमातून त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. devendra fadnavis आंचे निकटवर्तीय म्हणून pravin darekar ओळखले जातात. विधान परिषद आणि विरोधी पक्षनेते पदावर काम करण्याची संधीही दरेकरांना भाजपमध्ये आल्यानंतरच मिळाली होती. sunil rane माजी आमदार असले तरी अनेक वर्षापासूनचा त्यांचा अनुभव पाठीशी आहे. atul bhatkhalkar गेल्या अनेक वर्षापासून भाजपची बाजू माध्यमांवरून मांडत असतात. त्यांच्या नावाचीही मुंबई अध्यक्षपदासाठी चर्चा होते, पण ही निवड का रखडली आहे तेही पाहूयात. मुंबईचा अध्यक्ष निवडताना भाजपला सतावत असलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मूळ भाजपवाल्याकडे जबाबदारी द्यायची की पक्षांतर करून आलेल्या नेत्याला या मुंबईच्या अध्यक्षपदावर संधी द्यायची. गेल्या काही दिवसांमध्ये विधान परिषद असो किंवा पक्षांतर्गत नियुक्त्या पाहिल्या तर भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांवर आणि नेत्यांवर अन्याय होतोय अशी भाजपमधल्या जुन्या कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळे भाजपच्या प्रमुख नेत्यांनी मुंबईसारख्या महत्त्वाच्या शहराध्यक्षपदाची जबाबदारी देताना सावध पावलं टाकलीत. याशिवाय मुंबई भाजपतही गटबाजी आहे. या गटातटामुळे इच्छुकांच्या संख्येमुळे कुणाकडे अध्यक्षपद द्यायचं यावर केंद्रीय नेतृत्वही संभ्रमात आहे. मुंबईत कोणत्याही परिस्थितीत भाजपची सत्ता आणायची यासाठी स्वतः amit शहांनी चंग बांधलाय. मुंबई महापालिका निवडणुकीत गटबाजीमुळे फटका बसू नये यासाठी भाजपचं केंद्रीय नेतृत्व ही खबरदारी घेत असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष chandrshekhar bawankule जाहीर केलेल्या नव्या जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष निवडीवेळी काही ठिकाणी नाराजी नाट्य दिसून आलं. बीडमध्ये pankaja mundeंचे समर्थक शंकर देशमुखांना जिल्हाध्यक्ष करताच आमदार suresh dhasांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे सोलापूर शहर अध्यक्ष पदावरून नरेंद्र काळेंना अवघ्या 1.5 वर्षात हटवत रोहिणी तडवळकरांची नियुक्ती केली. तडवळकरांच्या पदग्रहण सोहळ्याला आमदार असणाऱ्या दोन्ही देशमुखांची अनुपस्थिती होती. समर्थकाची नियुक्ती न झाल्यानं आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मुंबईतही त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची खबरदारी भाजपकडून घेतली जाते. मग या निवडीची घोषणा कधी केली जाऊ शकते तेही पाहूयात. भाजपचं प्रदेशाध्यक्षपद सध्या chandrshekhar bawankuleंकडे आहे, तर कार्याध्यक्षपद ravindra chavanंकडे. आता ravindra chavan यांच्या नावाचीच प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा केली जाणार असल्याची माहिती आहे. 5 जूनच्या आसपास ही घोषणा होऊ शकते. याचवेळी मुंबई अध्यक्षांच्या नावाचीही घोषणा होणार असल्याची माहिती आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून मुंबईची ओळख, देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईवर आपली सत्ता असावी यासाठी सर्वच राजकीय पक्षांचे प्रयत्न असतात. त्यामुळेच मुंबईसारख्या शहरात समन्वय साधणारा आणि मुंबईची खडानखडा माहिती असणारा नेता अध्यक्षपदी नेमण्याकडे भाजपचा कल आहे. आता ठाकरे गटाला टक्कर देण्यासाठी मुंबई भाजप अध्यक्षपदाची जबाबदारी कुणाकडे येते याकडे लक्ष असेल. या व्हिडिओत इथंच थांबूयात. मुंबई भाजप अध्यक्षपदी कुणाची निवड होईल, भाजपने कुणाला संधी द्यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.